मनमाड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा हा आता पूर्णत्वाकडे आलाय. लवकरच आता या पूर्णाकृती पुतळ्याचं शानदार लोकार्पण होणार आहे. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून हा पुतळा उभा राहिलाय. मनमाडमध्ये उभारण्यात आलेल्या महामानव डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्ण झालंय. लवकरच पुतळ्याचा लोकार्पण सोहळा करण्याचा निर्णय आंबेडकरी अनुयायांच्या बैठकीत घेण्यात आलाय. हा लोकार्पण सोहळा ऐतिहासिक व्हावा यासाठी धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनाबरोबरच घरोघरी रोषणाई, रांगोळी काढून हा सोहळा एका उत्सवाप्रमाणे साजरा करण्याचा निर्धार या बैठकीत घेण्यात आलाय. मनमाड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा हा उभारण्यात आलाय. या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा लवकरच पार पडणार आहे. याबाबतची बैठक घेण्यात आली.
अनावरणाचा प्रसंग आहे त्यावेळेस हेलिकॉप्टरमधून पुष्पगुच्छ होणार आहे. बाकी आपण बरेच म्हणजे ते हे सगळा मोठा जल्लोष असणार आहे, तर तिथं कुणी असावं वरती, तीन चार लोक पाच लोक मावतील हे कुणी असावं. कारण काय होतं, आता तुम्ही जो शब्द वापरला की.
जाते कार्यसम्राट या समाज बांधवांच्या मीटिंगचे इतिहासला सुवर्णयोग म्हणता येईल. पूर्णाकृती पुतळ्याचा इतिहास सर्वांमध्ये अनेक आमदार होऊन गेले, दहा दहा वर्ष डोळ्याला दिसलंही नाही. म्हणून आज आम्ही अण्णाच्या पाठीशी आहोत, अण्णाच्या सोबत कायमस्वरूपी आहोत, हे सर्वप्रथम मी जाहीर करतो सर्वांना. राहिला पुतळ्याचा विषय, हा आज जी बैठक लावलेली आहे सर्व समाज बांधव आहे, टीकाचा तो विषय सोडूनच द्या, त्यांना ती दानत बी नाही, ती सांगणार बी नाही तुम्हाला काही चुकी होऊ राहिली, ते टीका करतील हे, कारण ते व्हॉट्सअपचं ते काय म्हणतात ते.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव, मनमाड.